घाटमाथ्यावर मुसळधार सरी या जिल्ह्यासाठी हवामान खात्याकडून पावसाचा अलर्ट जाहीर जाहीर. मुंबई शहर आणि उपनगरातील काही भागात आकाश ढगांनी आच्छादलेले आहे, तर काही ठिकाणी उजळ सूर्यप्रकाश दिसत आहे. मधून मधून काळसर ढगांचा समूह एकवटत असून त्यामुळे एखादी दमदार पावसाची सर कोसळून जाते. राज्यातील इतर अनेक भागातही अनेक असेच दृश्य पाहायला मिळत असले तरी घाटमाथ्याच्या परिसरात मात्र पावसाचा जोर वाढण्याचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. हवामान हवामान विभागाच्या प्राथमिक निरीक्षणानुसार आधारित अंदाना अंदाजानुसार कोकण आणि घाटमाथ्याच्या पट्ट्यात सध्या सातत्याने पावसाच्या सरी कोसळत असून हा पाऊस पुढील काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे रत्नागिरी, सातारा, सांगली, पुणे आणि इतर घाट परिसरातील जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान विदर्भ, कोकण आणि मराठवाड्याच्या काही भागातही विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज असून त्या भागासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर कोकण किनारपट्टीवर पुढील पाच दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर महाराष्ट्रासह देशभरात मान्सूनची वेगवान आपली वाटचाल सुरू ठेवली असून रविवारी संपूर्ण भारतात त्याचा प्रवेश झाला आहे. दरम्यान अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाल्याने आगामी पाच दिवस कोकण किनारपट्टीवर मुसळधार पावसाचा मारा होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. या भागात जोरदार सरी कोसळण्याची शक्यता असून नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन हवामान खात्याने केलेले आहे. तर या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांना हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तर मुंबई, ठाणे, पार पालघर, रायगड, पुणे, उत्तर महाराष्ट्रासह संपूर्ण विदर्भात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.